Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आंबेगाव तालुक्यातील शिवसेना, युवासेना आणि सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक यांची महत्त्वपूर्ण बैठक आणि शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ शिवसेना जिल्हा प्रमुख किल्ले शिवनेरी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदन हॉटेल, पुणे नाशिक महामार्ग, कळंब बायपास येथे उत्साहात संपन्न झालाय. यावेळी आमदार शरददादा सोनवणे यांनी शिवसैनिकांना संबोधित करताना आंबेगाव तालुक्यात शिवसेनेचे संघटन मजबूत असल्याने पुणे जिल्हा परिषद, आंबेगाव पंचायत समितीसह मंचर नगरपंचायत निवडणुकीत भगवा फडकविण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे असे सांगितले. शिवसेना लोकप्रतिनिधींना त्यांच्या गावातील विविध विकास कामांना निधीची कमतरता पडू देणार नसल्याचे सांगून शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गाव तेथे शिवसेना शाखा आणि घर तिथे शिवसैनिक अभियान प्रभावीपणे राबवत गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्परतेने काम करण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी मागील 2.5 वर्षात घेतलेल्या अनेक धोरणात्मक निर्णयांमुळे शिवसेनेचा जनाधार राज्यात वाढल्याने विधानसभेत पुन्हा महायुतीची सत्ता आली. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सर्वसामान्य शिवसैनिकांवर सातत्याने अन्याय केल्याची भावना असतानाही महायुतीच्या धर्माचे पालन करत आंबेगाव विधानसभेत हजारो शिवसैनिक मतदारांनी साथ दिल्याने काठावर का होईना दोन्ही राष्ट्रवादीच्या लढतीत महायुतीचा आमदार निवडून आला. निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसैनिकांचे साधे आभार मानण्याचे देखील काम केले नाही. या वृत्तीचा तालुक्यातील शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादीसोबत युती न करण्याची पक्ष नेतृत्वाकडे मागणी केली आहे. यावेळी युवा सेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बागर, शिवसेना पुणे जिल्हा परिषद मान्य गटनेते देविदास दरेकर, शिवसेना युवा नेते रमेश येवले, युवा सेना पुणे जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे, तालुका प्रमुख मल्हारी काळे, महिला आघाडीच्या नेत्या सौ सुरेखाताई निघोट, सौ ज्योतिताई गाडे, सरपंच रवींद्र वळसे पाटील, आंबेगाव तालुका संघटक अशोकराव मोढवे, वासुदेव भालेराव, भाऊसाहेब सावंत पाटील, नित्यानंद येवले, ज्येष्ठ शिवसैनिक खंडू खंडागळे, विजय केंगले, सरपंच महादेव काणसकर, पोपट थोरात यांनी मनोगतात आपल्या भावना व्यक्त केल्या. शिवसेनेचे आंबेगाव तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील यांनी बैठकीचे प्रास्ताविक केले. युवासेना तालुका प्रमुख सरपंच वैभव पोखरकर यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले. बैठकीला मोठ्या संख्येने तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी सदानंद शेवाळे, आंबेगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.